जांभळाचा रस पिल्याने काय फायदा होतो? पर्याय आहे 1 उंची वाढते, 2 पचनक्रिया सुधारते, 3 ताकद वाढते, 4 रक्त शुद्ध होते. उत्तर आहे रक्त शुद्ध होते. प्रश्न पुढचा. जन्मास आलेल्या मुलाला किती दिवसात साखरेची चव कळते? पर्याय आहे 1 10 दिवस, 2 15 दिवस, 3 20 दिवस, 4 25 दिवस. याचे उत्तर आहे 15 दिवस. पुढील प्रश्न आहे, गर्भवती स्त्रीने काय खाल्ल्यास गर्भपात होतो? पर्याय आहेत 1 सफरचंद, 2 पपई, 3 अननस, 4 फणस. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पपई. कोणत्या प्राण्याचे दूध गुलाबी रंगाचे आहे? पर्याय आहे 1 गाय, 2 घोडा, 3 उंट, 4 हिप्पो. उत्तर आहे हिप्पो. पुढील प्रश्न, आल्याचा रस पिल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत 1 सर्दी, 2 दमा, 3 कावीळ, 4 खोकला. याचे उत्तर आहे खोकला. पुढील प्रश्न, माणसाचा मेंदू किती वर्षानंतर कमजोर होऊ लागतो? पर्याय आहेत 1 20 वर्ष, 2 40 वर्ष, 3 60 वर्ष, 4 70 वर्ष. उत्तर आहे 60 वर्षे. टरबूज सोबत काय खाल्ल्याने माणसाचा मृत्यू होऊ शकतो? पर्याय पुढील प्रमाणे: 1 लिंबू, 2 दूध, 3 कांदा, 4 पुदिना. उत्तर आहे पुदिना. पुढील प्रश्न, अंडी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत 1 मुतखडा, 2 कॅन्सर, 3 ब्लड प्रेशर, 4 मूळव्याध.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ब्लड प्रेशर. पुढील प्रश्न, केसातील कोंडा कमी होण्यासाठी काय लावले पाहिजे? पर्याय आहेत 1 कोरफड, 2 लिंबाचा रस, 3 दही, 4 तूप. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कोरफड. पुढील प्रश्न, दही सोबत काय खाल्ल्याने माणूस आजारी पडतो? याचे पर्याय आहेत 1 केळी, 2 दूध, 3 मासे, 4 मटण. याचे उत्तर आहे मासे. पुढील प्रश्न आहे, माणसाचा मेंदू किती हाडांनी बनलेला असतो? पर्याय आहेत 1 30, 2 22, 3 25, 4 40. उत्तर आहे 22. माणसाचा मेंदू 22 हाडांनी बनलेला आहे.
पुढील प्रश्न आहे, कोणत्या फळांमध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते?
पर्याय आहेत 1 अंजीर, 2 आंबा, 3 चिकू, 4 कलिंगड. उत्तर आहे अंजीर. माणसानंतर सर्वात बुद्धिमान प्राणी कोणता? पर्याय आहेत 1 कुत्रा, 2 लांडगा, 3 हत्ती, 4 डॉल्फिन मासा. याचे उत्तर आहे डॉल्फिन मासा.